श्री स्वामी समर्थ. नमस्कार फ्रेंड्स, ॲप्स आर्ट क्रिएशन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे mother's day special rangoli. आणि ते पाहता पाहता मी तुम्हाला मला आवडलेली आई आणि सासूवरील कविता पण ऐकवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात. प्रत्येक स्त्री खूप नशीबवान, जिला प्रेम मिळतं दोन आईंचं, आईचं आणि सासूबाईंचं. जन्म देते आई, जीवनसाथी देते सासूबाई, संस्कार देते आई, संस्कार चालवणं शिकवते सासूबाई, मुलापेक्षा मुलीवर प्रेम करते आई, आपलाच मुलगा सोपवते सासूबाई, समंजस बनवते आई, शासन करून सुधारते सासूआई, पालनपोषण करते आई, आपलं घरच सोपवते सासूबाई, आपल्या काळजाच्या तुकड्याची पाठवणी करते आई, दुसऱ्या घरची मुलगी स्वीकारते सासूबाई. ठेच लागली तरी आठवते आपल्याला आई, आता जखमेवर मलम लावते सासूबाई. खरं आहे, सासू कधी आई होत नाही, पण ती आईपेक्षा कमी होत नाही. तर कशी वाटली कविता मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी जगभरात मातृदिन म्हणजेच mother's day साजरा केला जातो. देव प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही आणि म्हणून त्याने आईची निर्मिती केली. जगातील प्रत्येक सजीवाला जन्म देणारी त्याची जननी म्हणजेच आई असते. आई या दोन अक्षरी शब्दात प्रेम, वात्सल्य, माया, ममता, शिस्त असे अनेक भाव दडले आहेत. आपल्या मुलाचे अपराध पोटात घेणारी, संकटाच्या वेळी त्यांना साथ देणारी आणि प्रसंगी धीर देत कुशीत घेणारी, आपल्या चिमुकल्यांच्या प्रगतीसाठी झटणारी आई साक्षात देवाचे एक रूप असते असे म्हटले जाते आणि ते खरंच आहे. mother's day हा एक विशेष दिवस आहे जो आपल्या आईबद्दल प्रेम, कौतुक दर्शवण्यासाठी समर्पित आहे. आपल्या मुलाचे संगोपन करणाऱ्या माता, कुटुंब आणि समाजासाठी त्याग आणि समर्पण करणाऱ्या मातांच्या सन्मानासाठी हा दिवस साजरा केला जातो. शेवटी एवढंच म्हणेन, काळजाची हाक असते आई, निशब्द जाग असते आई, अंतरीचे गूढ असते आई, ईश्वराचे रूप असते आई. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.